कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो, हे सर्व आमच्या हातात नसते. आज जो हा कार्यक्रम या ठिकाणी आनंदाने होत आहे, परमेश्वरी कार्याची बैठक सुरू आहे. प्रत्येक मानवाच्या मनामध्ये भक्ती रुजली आहे. ही वेळ आणि असा प्रसंग हा येणे आपल्या हातात नाही आहे, यालाही भाग्य लागते. आणि म्हणून आम्ही सर्व भाग्यवान आहोत की आम्हाला हा योग साधता आला. हा योग करत असताना, भक्ती करत असताना अडचणी भरपूर येतात. त्या अडचणीला सामोरे जाण्याकरता बाबांनी एक चित्त एक लक्ष परमेश्वराकडे लावलं, आपलं जीवन ओतून दिलं. तेव्हा त्या ब्रह्मांडाची, त्या एका परमेश्वराची, त्या शक्तीची, त्या चैतन्य शक्तीची प्राप्ती झाली. हे क्वचित घडत असते. अनेक साधू संतांनी प्रयत्न केले पण घडलं नाही. बाबांनी अनेक साधू संतांच्या व्यतिरिक्त, म्हणायला एक हरकत नाही की जगाच्या व्यतिरिक्त बाबांनी कार्य केले. यासाठी मी बोललो जगाच्या व्यतिरिक्त की कुठेही असा साधू संत बघितला नाही की ज्यांनी प्रपंचामध्ये राहून या परमात्म्याला मिळवलं. साधना केली पण अलिप्त गेले, त्या ठिकाणी साधना केली. आणि बाबांनी या कुटुंबाला पकडून या गृहस्थीमध्ये, या मायाजाळामध्ये राहून त्या परमेश्वराला साधवलं. हे साधी गोष्ट नाही. आणि म्हणून बाबांनी त्या परमेश्वराला मिळवल्यानंतर स्वतःच्या कुटुंबातलं दुःख दूर केलं आणि जगाच्या कल्याणा संताची विभूती या म्हणीप्रमाणे गरीब आणि दुःखी लोकांना जागवण्याचे कार्य केलं. का गरज पडली होती बाबाला? का गरज पडली होती तुमच्या आमच्यापर्यंत येण्याची? हा कधीतरी आम्ही विचार केला काय? तर बाबांनी या मानवाची किंमत केली की हा मानव हा जन्म मिळालेला आहे, हा 84 लक्ष योनी भोगून हा जन्म मिळाला, हा अधोगती नाही गेला पाहिजे. हा वारंवार मिळणारा जन्म नाही आहे. आणि म्हणून बाबांनी या मानवाला जवळ केलं. या मानवाच्या माध्यमातून प्रगतीचे कार्य केले. बाबाला माहित होता हा मानव.
कामठी रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्राचे आपले
खासदार
खासदार सन्माननीय श्यामकुमारजी बर्वे यांचे आगमन झालेलं आहे. त्यांनी स्टेजवर येऊन आपलं स्थान ग्रहण करावं.
बाबांना माहित होतं की हा मानव प्रगतीची वाटचाल करत आहे. आज जे या देशामध्ये, या जगामध्ये घडत आहे ते सर्व या मानवाने केलेलं आहे. तंत्रज्ञान कोणी काढलं? कॉम्प्युटरचं युग आलं, विमान उडायला लागलं, रेल्वे चालायला लागली. हे सर्व या मानवाच्या माध्यमातून करण्यात आलं. मग कोणीतरी बोललं की हा मानव प्रगती करू शकेल, आमच्या पटोळेबाई बोलल्या, आणि म्हणून त्या मानवाकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचे आहे. आणि म्हणून ते लक्ष बाबांनी या मानवाकडे दिलं. कुठेही द्वेष केला नाही, गरीब आणि श्रीमंत समजलं नाही, जातीभेद केला नाही. सरळ या चैतन्य शक्तीची माहिती जशीच्या तशी या मानवासमोर दिलेली आहे. आम्ही बोलायला हे बोलले कोणीतरी की माईकवर बोलणं खूप चांगलं वाटते, पण आम्ही तसं करतो काय? प्रत्येकाने स्वतःला विचार करायचा आहे का मी जे पब्लिकला जागवतो आहे तर माझ्या मन हे सफल आहे का, माझ्या मन ते साफ आहे का? तर तो परमेश्वर साथ दिल्याशिवाय राहणार नाही, अन्यथा गेला गेला जन्म वाया. बाबांनी या लेकराची पर्वा केली. बाबांचा पाय तुटला तेव्हा अमेरिकेला होते डॉक्टर मनोज ठुबरीकर, म्हणाले बाबा तुम्ही इथेच राहून जा, सगळ्या गोष्टीची व्यवस्था आहे, पैसा अडका दवा पाणी सर्व. बाबांना नाही मानवलं. तसं अंतकरण निर्माण झालं पाहिजे, नाही तर बोलायचे दात वेगळे आणि करण्याचे दात वेगळे, ही परिस्थिती आमच्या समोर आहे. सत्य परमेश्वर आहे, तो घडवेल. आणि बाबांनी मनातून डॉक्टर मनोज ठुबरीकरला सांगितलं की जन्म देणारा तू एकुलता एक मुलगा आहे, पण त्या भारतामध्ये माझे अनेक लेकरं वाट पाहत आहे. कसा शब्द वापरला हो? या सर्व सेवकांना लेकराची पदवी दिली आणि आम्ही त्या बाबांचा अनादर करतो आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या.
जेव्हापासून मला समजायला लागलं की नाही, त्या त्या गोष्टी मनात जेव्हा येते तेव्हा अंतःकरण फाटून निघते की काय बोलतात माईकवर आणि काय करतात. बाबांनी ते केलं नाही. बाबांनी सरळ या चैतन्य शक्तीची माहिती या जनमानसांना दिली. गरीब आणि दारिद्र्य लोकांना या मार्गात प्रवेश करायला भाग पाडलं आणि लाखोच्या संख्येमध्ये आज या मार्गामध्ये मानव जुळलेले आहेत. बाबाला माहित होतं व्याप वाढला तर पुढे काय होणार आहे. ह्या गोष्टी भविष्य बाबाच्या डोळ्यासमोर होतं आणि म्हणून बाबांनी वाक्य काढले का मी काही शिकवू शकलो नाही म्हणे. रडले म्हणतात बाबा, मी पाहिलं नाही, मी बाबाला पाहिलं, अनेक मध्ये असताना पाहिलं, त्यांचे मार्गदर्शन ऐकलं, त्यांची बैठक पाहिली धर्मापुरी या गावामध्ये. पण आज जे चरित्र चित्र आमच्या डोळ्यासमोर दिसते आहे, सुख के सब साथी दुख में ना कोय. सत्याचा झेंडा गाडला आम्ही सांगतो, बाबांनी सत्याला समोर आणलं हे आम्ही सांगतो. कुठे गेलं सत्य आमचं? चरायला गेलं सत्य आमचं? बाबांनी जर तसा विचार केला असता तर त्या काळामध्ये काही राजकीय लोक बाबांकडे गेले होते. बाबा तुम्हाला तिकिटा देतो नगरसेवकाच्या, तुम्ही आमच्याकडे येऊन घ्या, बाबा तुमची कृपा द्या. बाबांनी खिशामध्ये हात टाकला.
आमच्या कामठी मौदा निर्वाचन क्षेत्राचे माजी आमदार सन्माननीय टेकचंदजी सावरकर इथे त्यांचं आगमन झालेलं आहे. त्यांनी आपलं स्थान ग्रहण करा.
बाबांनी खिशात हात टाकला आणि काही 5 रुपये की 10 रुपये मला तेवढं कळत नाही, पण काही पैसे काढले आणि सांगितलं का कुठे कृपा मिळते बाजारातून विकत घेऊन या. ते मन बाबांचे होतं. बाबांचे सर्व लक्ष या चैतन्य शक्तीकडे होतं. करता करविता परमेश्वर आहे. 2013 पासून या मार्गामध्ये आलो. मार्गामध्ये आलो म्हणजे पदावर 1998 ला मार्गात आलो. 29 नोव्हेंबर 1998 ला काही चित्र पाहिले, मार्गदर्शन ऐकले, स्वभाव गुण ओळखण्याचा प्रयत्न केला आणि 13 मध्ये जेव्हा पदावर आलो, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे, तेव्हा कळलं की पदावर गेल्याने काय होते, पदावर गेल्याने काय होते ते मला कळलं. शब्द आहेत काही लोकांचे, तिरस्कार केला काही लोकांनी, याला करू नका याला करा, याला करू नका. परमेश्वरी कार्य आहे का ते? ते परमेश्वरी कार्य आहे का? आज आम्ही आमच्या डोळ्यासमोर जर काही कृत्य समोर येते तर आम्हाला भोगावं लागणार नाही का? चुका आम्ही केलेल्या आहेत, आम्हाला भोगावं लागणार आहे त्या. एखाद्या मार्गदर्शकाकडे सेवक जेव्हा जातो तेव्हा तो सेवक त्या मार्गदर्शकाला म्हणतो, काय चुकलं तुझ्या हाताने, दुरुस्ती कर. आम्हाला दुरुस्ती करणं गरजेचे नाही का? आणि ती दुरुस्ती करण्याकरता, ते मन एकत्रित आणण्याकरता गोटा छातीवर ठेवावा लागेल. बोलण्यानं होणार नाही, भाषण देण्यानं होणार नाही. बाबांनी ती संस्था राखून ठेवली, बँक बनवली, दूध डेअरी बनवली, ग्राहक भंडार बनवलं. खेड्यातल्या लोकांना पैशाची आवक नव्हती आणि म्हणून दुधाचा व्यवसाय सुरू करायला सांगितला. बाबाला या मानवाची कळकळ लागली होती. आज आम्हाला सर्व सुख सुविधाने आम्ही परिपूर्ण आहोत. आज गरज आहे फक्त आम्हाला आमचे जीवन बनवण्याची. आज गरज आहे आम्हाला त्या बाबाला दिलेलं वचन, तत्व शब्द नियम पाळण्याची. बोलून खूप जातील, मात्र परमेश्वर ओळखल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची जागा लागल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आस लागली आहे त्या मंडळाला, लाखो सेवकांच्या रक्त जुळलेलं आहे. गेलं होतं मंडळ, अस्तव्यस्त झाले असते एवढे सर्व सेवक. परमेश्वराची कृपा, बाबांनी सावरलं, चान्स दिला, अवधी दिली तुम्हाला. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. आणि ती वेळ आम्हाला सांभाळायची आहे. म्हणून त्या चैतन्य शक्तीकडे लक्ष द्या, काही कोणाकडे लक्ष देण्याची गरज नाही असं माझं मत आहे. ती चैतन्य शक्ती घडवेल आणि ती जर तुमच्याकडे असेल कोणी तुम्हाला हात लावू शकत नाही. बाबांचे वाक्य आहे. या मार्गातला सेवक कधी गरीब आणि दुखी राहणार नाही. या मार्गामध्ये कॅन्सर सारखं दुःख दूर झालं, इथे बसले आहेत मनोहररावजी देशमुख, 7 छिद्र पडले होते. तेल आणि शॉर्टकट घेतो, तेल आणि रक्षाने बुजले. ब्रेन ट्युमरचे बसले वासुदेवरावजी पडोळे, 6 महिन्याचे आयुष्य घेऊन आले, 30 वर्ष झाले मार्गामध्ये आहे. महारोगाच्या पेशंट माजी कोषाध्यक्ष बालाजी नंदनवार जवळ बसू देत नव्हते बँकवाले, महारोग दूर झाला. आमच्या डोळ्यासमोरचे उदाहरण आहेत. कुठे आम्हाला इकडे तिकडे जाण्याची आणि पाहण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून या चैतन्य शक्तीकडे लक्ष द्या. ही चैतन्य शक्ती तुम्ही आपल्या जवळ राखून ठेवण्याचे कार्य केलं तर आम्ही डगमगणार नाही. मग ती चैतन्य शक्ती जर राखून ठेवायची तर काय करावं लागेल? काय करावं लागेल? ह्या भानगडी कानामध्ये भरावं लागेल. करेल ना, आहे ना फिकर त्याला. आम्ही जाग्यावर असणं गरजेचं आहे. आम्हाला गरज आहे खरोखर तत्व शब्द नियमाची. आहे का होते तत्व शब्द नियम आमच्यामध्ये? असणे गरजेचे आहे. जर ते तत्व शब्द नियम आचरण आमच्यामध्ये जर असलं, आमच्या मंडळी कुठे जाणार नाही, आमच्या आश्रमही कुठे जाणार नाही आणि सर्व सेवक एकत्रित राहिल्याशिवाय राहणार नाही, सर्वांचे जीवन बनल्याशिवाय राहणार नाही. म्हणून वेळ बराच झाला, 15 मिनिटं झाले मला. बरेच प्रमुख या ठिकाणी मान्यवर मंडळी आलेली आहे आणि वेळेला कार्यक्रम सोडायचे आहेत त्यांना. उदाहरणं खूप आहे, सांगू शकतो आम्ही. बोले तैसा चाले. हा, सारे बोलते, सारे कर, हे तर माहिती तेच तर फुगणे चालू आहे, पण करतो का आम्ही ते? केलं का ते? त्याला बाण मारायचे काम करतो आम्ही उलट. बंद करा, बंद करा ते. जर आज त्या मंडळाला राखून ठेवायचे असेल, या सर्व सेवकांचा मेळावा एकत्रित डोळ्याने दिसला पाहिजे असं वाटत असेल, तर आम्हाला त्या तत्व शब्द नियमाची त्या गोष्टीवर यावं लागेल. तरच बाबा 3 ऑक्टोबर 1996 ला स्वर्गवासी झाले, त्यांना श्रद्धांजली अर्पित केली असं साध्य होईल. म्हणून मी विनंती करतो सगळ्यांना, काही भटकायचे नाही कुठे, काही भटकण्याची गरज नाही. तत्व शब्द नियम सांभाळा, आपोआप तुम्हाला बुद्धी परमेश्वर पुरवेल, आपोआप सगळं होईल. आणि म्हणून ते तत्व शब्द नियमाचे आचरण करा. मी प्रयत्न करेन. एवढंच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार.